दृष्टी पुढे जिथं पाय जिकडं पाहताल तिकडं जे जे दिसे दृष्टी पुढे ते अवघे स्वरूप गाडे.
रूपगाडे.
कोंकणी पहा तुम्ही, तुम्हाला लाकूड लाकूड दिसणार नाही, सोनं सोनं दिसणार नाही, चोर चोर दिसणार नाही. बसवेश्वराची अवस्था आहे, चोर सुद्धा तुला देव दिसले, शिवशरण दिसले, चोर सुद्धा. दृष्टीमधला बदल आहे. तसं आमच्या दृष्टी बदलायला लागते, सुसंग धरावा लागतो, म्हणजे चांगल्याची संगती धरावी लागते. आता संगती काय करते आम्हाला, ज्या रीतीनं गाडीचं ब्रेक असतं गरजेचं आहे, गाडीचं ब्रेक गाडीला वाटाच्या बाजूला जाऊ देत, त्या ब्रेकचं काम आहे. किंवा बैलाला गाडीला कासरा असतो, का म्हणतात तुमच्याकडे त्याला, का म्हणतात तुमच्याकडे आवताला बै गाडीला लावल्यावर बैलाला कासराच की, का दुसरा काही शब्द आहे?
कासरा.
हा, कारण तो कासरा काय करतो, बैलाला बरोबर वाटावर तासावर ठेवतो, वाटाला जाऊ देत. आमची संगती ही अशी आहे, आम्ही जर चांगल्याच्या संगतीमध्ये राहिलो आमचा पाऊल वाटाच्या बाजूला पडत बरोबर वाटावर राहतो. आणि एकदा पाऊल नाही बिघडला, माणसाची चाल नाही बिघडली, कोणती चाल, भजनातली नाही, चालायची चाल, वागणूक जर नाही बिघडली तर मनुष्य वाया जात नाही, त्याला परमेश्वराचा साक्षात्कार जागजागी व्हायला सुरुवात करतो. एवढंच आपणाला जे ते करायचं आहे, मोह नाहीसा करायचा आहे. गुरु महाराजांची कृपा तुमच्या गावावर आहे, अतिशय पुण्यवान गाव आहे, अतिशय भाविक आहे, संतांचे पावलं या गावाला लागले. हे गाव तरी पावन झालंच झालं, पण आमच्यासारख्या बाहेरून येणाऱ्या लोकालाही तुम्ही पावन केलात. ज्या रीतीनं विज्ञानाचे गुरुजी सांगतात की लोहचुंबकाजवळ सुई जरी नेली तर त्या सुईमध्ये लोहचुंबक येतं का? येतं. त्या सुईला सुई दुसरी जरी लावली तर तिच्यामध्ये सुद्धा लोहचुंबक येतं. त्या सुईला आणखी जरी सुई लावली तर त्याच्यामध्ये सुद्धा लोहचुंबक येतं, म्हणजे आकर्षण शक्ती येते. तसं संतांच्या संगती एक माणूस आला, तुमच्या संगतीमध्ये आम्ही आलो, आमच्या संगतीमध्ये दुसरे आले, यांच्या संगतीमध्ये ते आले, त्यांच्या संगतीमध्ये ते आले, हे सगळ्यालाच संगतीचा लाभ जिथे झाला, ही सुसंगती जिथे आहे. आणि एवढी सुसंगती लहान गावानं घडवून दिली, एवढी सुसंगती. आता शब्द माझ्याकडे नाहीत किंवा एवढी बुद्धी माझ्याकडे नाहीत, या गावाला लहान कसं म्हणावं ते, या गावाला लहान कसं म्हणावं ते, गा नाव असेल काहीतरी. वास्तविक स्तुत्य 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 असा उपक्रम आहे आणि त्या उपक्रमाच्या निमित्तानं मला सेवेची संधी मिळाली. आता आतापर्यंत कसं झालं असेल ते झालं असेल, आतापर्यंत तुमचं आयुष्य जसं गेलं असेल तसं गेलं असेल, त्याच्याबद्दलचा वाद नाही. पण इथून तरी चांगल्याच्या संगतीमध्ये तुम्ही राहा. वाईटाच्या संगतीमध्ये जर राहिलं तर एक सुभाषित आहे, सतीच मती भ्रमते म्हणा. बरोबर आहे का गुरुजी? खळाची संगती दुःखासी कारण होतो अपमान.
दैन्य.
सतीची सुद्धा मती भ्रमते म्हणा. साधा एक प्रसंग सांगतो. एका ऋषीची पत्नी अतिशय पतिव्रता, अतिशय पतिव्रता, आणि पतीनं त्या ऋषीनं काही आणून द्यायचं नाही पण सगळं वेळेवर झालं पाहिजे असं म्हणायचं. सतीच्या मती भ्रमते एवढं सांगू मी तुम्हाला. आणि म्हणून नदीच्या काठाला गाव होतं, त्या माऊलीनं आपल्या पतिव्रतेच्या जोरावर लुगड्याच्या पदरानं पाणी आणून रांजण भरीत होती. लुगड्याच्या पदरानं. त्यावेळेस ते लुगडं टेरिलीन टेरिकॉटचे नव्हते, सुती कॉटनच की, हा सुती कपड्यामध्ये पाणी आणून रांजण भरीत होते. एकदा काय झालं, ऋषी कुठेतरी तपाला निघून गेले, बारा दोन वाजता येणार होते. माऊली रांजण भरू लागले, अर्ध्याच्या वर रांजण भरला, पदरानं पाणी आणायचं, रांजणात टाकायचं, पुन्हा जायचं नदीवर पाणी भरायचं, रांजणात जायचं. कर्मधर्म संयोगानं असं करता करता दुपारी उन्हाळ्याच्या दिवसा अकरा वाजायची वेळ झाली. इंद्र आपल्या इंद्राणीला घेऊन तिथं जेथे आला आणि चांगल्या प्रकारचा डहो बघितला पाण्याचा, आणि त्याला सहज लहर आली की आपण इथं आपल्या राणीवशाबरोबर जलक्रीडा करावी. आपण इथं काय करावी? जलक्रीडा म्हणजे पाण्यातला खेळ खेळावा. जसे पोरं पोरं खेळ खेळतात का नाही पाण्यामध्ये, तसा खेळ खेळावा. इंद्र एकटा आणि त्याच्या भोवतालच्या सगळ्या राणी वसा जलक्रीडा करू लागले. पाण्यामध्ये बुडून एकमेकावर पाणी थो उडविणं थोडणं काय असेल ते पाण्याच्या त्यांच्या विनोद सुरू झाला, थट्टा सुरू झाल्या. जाता जाता माऊलीनं हे पाहिलं आणि माऊलीनं पाहिल्यानंतर तिच्या मनामध्ये सहज आलं, असाच माझा पती जर रसिक असता माझा ऋषी किंवा माझा पती एवढा जर रसिक असता तर मला सुद्धा ह्या आंघोळीचा आनंद घेता आला असता, किंवा आंघोळीचा आनंद घेण्याकरता आपणही त्यांच्याकडे जावं का काय. फक्त मनामध्ये आलं, काहीच नाही, क्रिया नाही, मनामध्ये आलं. आणि पुन्हा मनामध्ये आल्यानंतर सहज वटी भरली पाण्याची तर पाण्याचा एक थेंबही वावभर सुद्धा जायना गेला, सगळं पाणी गळून जाऊ लागलं. त्याच लुगड्यानं रांजण भरत होती दररोज आणि मती भ्रमली, त्याच लुगड्यामध्ये पाण्याचा थेंब. तसं मती जर भ्रमली, गुरुजींना दुपारी उदाहरण सांगितलं, मातीवर माती लोटणं, मती भ्रमू द्यायची नाही आम्हाला. संगतीचा फायदा हाच आहे आमचा. आणि संतांच्या संगती जी मती भ्रमत नाही, तुम्हाला माहीत असेल बसवेश्वराच्या उदाहरणावर संगतीमध्ये चोर गेले तर शिवशरण बनले. आर्य चाणक्याच्या समोर चोर गेले, त्यांनी चोरी सोडून दिली. आर्य चाणक्याच्या समोर काही नाही. थंडीमध्ये काकडच बसला होता. गोरगरिबाला घोंगडे पांघरायला आणलेले होते राजांना, दररोज घोंगडे वाटप करीत होते. चोराला वाटलं घराला एक घोंगडं मिळालं आहे, आमच्या घरी चार पाच माणसं आहेत, एक घोंगडं चोरून आणावून चोरी करायला गेले. चोरी करायला गेल्यानंतर आर्य चाणक्य तिथं एका धोत्रावर थंडीमध्ये कुडकुडत कुडकुडत तिथं बसलाय. चिवी आहे. आर्य चाणक्याला थंडी बाजूला आहे, पांघरून बसलाय, थंडीनं हुडहुड हुडहुडी भरली आहे आणि घोंगड्याचा ढीग पुढे लागलाय. सहज चोर जवळ गेले, आता चोरी करता येत नाही, जागा आहेत. आणि त्या चाणक्याला त्याने म्हणले, महाराज एवढे मोठे घोंगड्याचा ढीग पडलाय, मग एक घोंगडं जर तुम्ही पांघरलं तर तुमच्या अंगाची थंडी निघून जाईल, तुम्हाला चांगलं होईल. त्याने एकच सांगितलं, हे घोंगडे गरिबा करता आहेत, माझ्या करता नाही. असा राहिला तर देशातला भ्रष्टाचार कमी होतो, राज्य लोक. संगती हे काम करते, संगती हे काम करते आहे. म्हणून आपण नेहमी चांगल्याच्या संगतीमध्ये राहावं आणि चांगल्याच्या संगतीमध्ये राहिल्यानंतर गुण आपणाला आपोआप येतो येतो. आणि ही एवढीच तुम्हाला जे ती विनंती करतो, आत्तापर्यंत आपलं आयुष्य कसं का जाईना, पण इथून तरी चांगल्याच्या संगतीमध्ये आयुष्य झालावं आणि प्रत्येक हृदयामध्ये प्रत्येक वस्तूमध्ये देव पाहायला शिकावं, देव जाणावा, देव ओळखावा आणि शेजाऱ्याबरोबर इतराबरोबर देवासारखं आचरण करावं, एवढीच तुम्हाला जे ती विनंती करून माझ्या सेवेला.
गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली.
या मनवा मोहिले भ्रांत मोहिले निभ्रांत.
मग उमरंग दृष्टी पुढे आ आ
मोहिले निभ्रांत मोहिले भ्रांत.
जवळी अनंत सोनिया जवळी अनंत सोनिया.
पूज्य सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या अठ्ठ्याहत्तराव्या श्रावण मास तपानुष्ठानानिमित्ताने या ठिकाणी आजची कीर्तनरूपी सेवा शिवलिंग स्वामी मानखेडकर उदगीर जिल्हा लातूर यांनी या ठिकाणी गुरुचरणी समर्पित के केली आणि या कीर्तनरूपी सेवा समर्पित करण्याकरिता अनुष्ठान समितीला जे सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही अनुष्ठान समिती आणि गावकरी मंडळीच्या वतीने या ठिकाणी आपले हार्दिक अभिनंदन करतो आणि समितीच्या सदस्य अवधूत वखरे यांना विनंती करतो की त्यांनी आजचे शिवभक्तपरायण शिवलिंग स्वामी मानखेडकर गुरुजी यांचे या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करावे नम्र विनंती.
स्वर द्या गुरुजी.